रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपला टॉपिक आहे गुपकीवरती, तर अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. <clears throat> तर सर्वात महत्त्वाचं बघा, सुरुवातीला <clears throat> single गुपकी कशी वाजवायची, डबल गुपकी कशी वाजवायची, त्यानंतर गुपकीची प्रॅक्टिस करण्याकरता कोणत्या बोलाचा रियाज करायचा, कोणत्या लग्ग्या वाजवायच्या, <clears throat> कोणता ठेका वाजवायचा, तर ते सर्व मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. <clears throat> तर सर्वात महत्त्वाचं, गुपकी कोणत्या पद्धतीने वाजले जाते, गुपकीची विशेषता काय आहे ते नंतर मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यावेळेस बोल समजून सांगतो त्यावेळेस. पण अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन जर असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम बघा, सुरुवातीला <clears throat> गुपकी कशी वाजवायची. तर गुपकी वाजवण्याकरता बघा, <clears throat> धुमाच्या साईडवरती सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला जो पाया आहे, तर यावरती आपल्या सगळ्यांना माहिती आहे कणिक लावावी लागते. पण गुपकी वाजवण्याकरता बघा दोन प्रकारचे <clears throat> धूमपान असतात. तर त्यामध्ये बघा काही पखवाजाचे धूम एकदम टाईट असतात, म्हणजे पान एकदम टाईट असते, तर त्याला कणिक जवळजवळ एका पोळीची कणिक लागते किंवा दीड पोळीची सुद्धा कणिक लागते. तर त्यावरती आपण गुपकी वाजवू शकत नाही. शास्त्रीय वादनाकरता बघा सर्वात महत्त्वाचं सोलो वादनाकरता जास्त कणकीचा वापर केला जातो, तर त्यामध्ये गुपकी जास्त वाजल्या जात नाही आणि त्यावरती फक्त वरून वरून या पद्धतीनं आपल्याला डबल हात वाजवता येतो. गुपकी वाजते पण नॉर्मल कमीच वाजते. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुपकी वाजवण्याकरता आपल्या पखवाजाला <clears throat> कणिक ही नॉर्मल पखानी एवढी कणिक लागली पाहिजे किंवा थोडी जास्त लागली तरी चालते, पण जास्त जर कडक पान असलं तर त्यावरती गुपकी विशेष वाजत नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्या शास्त्रीय पखवाज जो आहे तर त्यामध्ये गुपकी हा बेसच नाही.
पण वारकरी संप्रदायामध्ये अभंग, गवळणी, विविध पद्धतीचे ज्यावेळेस ताल वाजले जातात त्यावेळेस गुपकीचा वापर केला जातो. आणि गुपकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भजनाला एकदम रंगदेवता आणते. तर कोणत्या पद्धतीनं <clears throat> ज्यावेळेस आपण एखादा चक्रधार वाजवला, मुखडा वाजवला तर ते जाणकार मंडळींना कळतो, पण लग्गी ही अशी आहे की ज्यांना काहीच कळत नाही पखवाजामधलं ते पण लग्गीवरती माना डोळ डोलवतात. त्यामुळे लग्गी हा बेस गुपकीवरती जास्तीत जास्त वाजवला जातो आणि खूप महत्त्वाचा <clears throat> आहे. तर गुपकी त्याकरता आपली तयार लागते. तर त्या पद्धतीने वाजवण्याकरता आता कोणत्या बोलाची प्रॅक्टिस करायची सुरुवातीला ते सांगतो. ज्याचे हात तयार आहेत ते सहज वाजवू शकतील त्याच्याकरता सुद्धा बोल आहेत, पण सुरुवातीपासून ज्याची गुपकीच तयार नाही तर ती कोणत्या पद्धतीने वाजवायची तर ते बघा आता. तर सुरुवातीला बघा <clears throat> बोल सांगण्याच्या अगोदर तुम्हाला हात कसा ठेवायचा, कोणत्या पद्धतीने ठेवायचा ते सांगतो, नंतर तुम्हाला बोल सांगतो त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करता. तर सुरुवातीला बघा आपलं हे जे मनगट आहे त्याच्या खालचं हे आपला पंजा दोन्ही एक दोन हे दोन साईड आहेत ते धुमाच्या मध्यभागाच्या थोडं मागे ठेवायचं आणि त्याच्यानंतर अनामिका मध्यम आणि सुरुवातीला या पद्धतीने दाबायचं, नंतर तर्जनी या पद्धतीने. तर आपण ज्यावेळेस धाग धागा अक्षर वाजवतो त्या पद्धतीने बघा, धा ग धा ग धा ग या पद्धती. परत बघा धा ग धा ग धुमावरती वाजवत असताना म्हणजे एक दोन एक दोन या पद्धतीने. म्हणजे याची प्रॅक्टिस दररोज कमीत कमी अर्धा ते एक तास केल्यानंतर चांगल्या पद्धतीने आपला हात पळेल. तर सुरुवातीला अशीच प्रॅक्टिस करायची या पद्धतीने. नंतर आपण त्याच्यामध्ये चाटही ॲड ॲड करू शकतो, धा ग धा ग धा ग या पद्धतीने. त्यानंतर <clears throat> दुसरी स्टेप त्याची, त्याच्यामध्ये आता दाबायचं धा ग धा ग धा ग धा ग धा ग धा ग या पद्धतीने, किंवा दोन्ही पद्धतीने प्रॅक्टिस करायची त्याची. त्यानंतर या पद्धतीने <clears throat> practice केली तर हाताला एक चांगल्या पद्धतीचं वळण मिळेल आणि बोल वाजवायला आपल्याला सोपे जातील या पद्धतीने.
या पद्धतीने बोल वाजण्याकरता एकदम सोपे जातील, अगदी गोड बोल वाजतील पखवाजामध्ये. तर गुपकीचा बाजच अगदी गोड आहे, कानाला ऐका वाटेल या पद्धतीने. तर या पद्धतीची चांगल्या चांगली प्रॅक्टिस करायची. धाग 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 म्हणजे फक्त आपल्याला धुमाचा हात तयार होण्याकरता कोणत्या पद्धतीत वाजवायचं ते सांगत आहे चाटेवरती, आणि नंतर मिक्स मी सांगणारच आहे दोन्ही कोणत्या पद्धतीने वाजवायचं. तर <clears throat> आणि दुसरा त्याच्यामध्ये टॉपिक बघा, डबल हात सुद्धा आपण तसाच वाजवू शकतो या पद्धतीने. म्हणजे दोन्ही टॉपिक आपण यामध्येच क्लिअर करून घेऊ. <clears throat> बघा परत धा ग धा ग, बघा करंगोळी अनामिका मध्यमा धा ग धा ग धा ग या पद्धतीने या पद्धतीने प्रॅक्टिस करायची, म्हणजे <clears throat> चांगल्या पद्धतीने आपला बाया तयार होईल. या पद्धतीने या पद्धतीने आपण वाजवतो. नॉर्मल आपण वाजवत असताना बघा कोणत्या पद्धतीने वाजवतो. बऱ्याच जण हे बोल वाजवतात पण गुपकी तयार नसल्यामुळे त्यांना डबल वाजवता येत नाही, तर त्यामुळे याची सगळ्यात गरज आहे. धाग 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 इथून चालू ठेवायचं आणि इकडून एकदम सोपं आहे. आणि तसंच वरच्या साईडला या पद्धतीने वाजवायचं. त्यानंतर आता धाग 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 असं झालं तर चाटकून सुद्धा वाजवू शकतो आपण या पद्धतीने. त्यानंतर प्रॅक्टिस करता दुसरा बोल त्याच्यामध्ये, म्हणजे नवीन शिकणाऱ्याकरता बरं सगळ्यात महत्त्वाचं, नवीन ज्यांना गुपकी काहीच माहीत नाही तर ते या बोलाची प्रॅक्टिस करा. त्यानंतर धीट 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 धीट, परत धीट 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 आणि एकूण म्हणजे दोन्ही हाताची तयारी चांगल्या चांगल्या पद्धतीने होईल त्याकरता खूप महत्त्वाचे. सुरुवातीचा धाग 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 धाग, दुसरा धीट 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 धीट, नवीन शिकाऊ साठी सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आता सिंगल गुपकी वाजवण्याकरता सगळ्यात महत्त्वाचं ठेका आहे. तर ठेक्यामध्ये आपण गुपकी वाजवू शकतो, त्रितालामध्ये सुद्धा गुपकी वाजवू शकतो. तर ठेक्यामध्ये बघू सुरुवातीला सिंगल, नंतर आपण डबल बघू.
तर बघा, सुरुवातीला आपला भजनी ठेका धिन ना धिन धिन धा धिन धा तीन तीन ग या पद्धतीने बघा, धिन धिन ना, बघा धिन ना धिन ना या पद्धतीने धिन ना, परत धिन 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 किंवा धिन धा धिन धा धिन धिन धा ग या पद्धतीने धिन धा धिन धिन धा ग, परत धिन धा नंतर तीन तीन, म्हणजे तीन तीन असं वाजू शकतो, पण तबल्यामध्ये वाजवल्या जाते. पखवाजावर वाजवत असताना तीन तीन या पद्धतीने तीन तीन, परत तीन तीन ना ग ना ग तर्जनी ना ग या पद्धतीने ग मागं ओढायचा. धिन ना धिन बघा धिन धा धिन धिन धा ग धिन धा तीन तीन ना ग धिन धा धिन धिन धा ग धिन धा तीन तीन ना ग या पद्धतीने वाजवायचा, खूप महत्त्वाचं आहे. हा डबल हात झाला, पण सिंगल हाताची प्रॅक्टिस ज्यावेळेस आपण केली त्यावेळेस डबल हात चांगल्या पद्धतीने वाजतेल. धिन धा धिन धिन धा ग धिन धा तीन तीन ना ग धिन धा धिन धिन धा धिन धा तीन तीन ना ग या पद्धतीने. आणि आता याच्यामध्ये जर आपल्याला डबल वाजवायचा असला भजनी ठेक्यामध्ये तर धिन धिन धा, तर बघा धिन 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 या पद्धतीने धिन धिन म्हणजे एक दोन एक दोन एक दोन एक दोन या पद्धतीने एक दोन एक दोन या पद्धतीने, किंवा एक दोन तीन चार. सगळ्यात महत्त्वाचं धिन धिन धा, तर बघा धिन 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 बघा धिन धिन धा या पद्धतीने धिन धिन धा धिन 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 धा धिन धिन धा धिन धिन धा तिथं धिन धिन धा धिन तीन ग धिन धिन धा धिन धिन धा या पद्धतीनं वाजवायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये <clears throat> दुसरी दुसरी एक लग्गी म्हणजे एकदम सोपी, नवीन शिकवसाठी चांगली आहे. बघा धाती धाती ताती धाती किंवा धाती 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 धाती, एकदम सोपी, वाजवायलाही गोड आणि ऐकायलाही गोड. बघा धाती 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 किंवा धाती धाती ताती धाती दोन्ही धाती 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 या पद्धतीनं. आणि वाजवायचं कसं, धाती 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 आणि दुसरा धाती धाती ताती धाती, धाती धाती ताती धाती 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 ताती धाती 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 धा या पद्धतीने धाती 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 ताती धाती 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 ताती धाती ती धाती या पद्धतीने ती धाती या पद्धतीनं वाजवायची. तर खूप महत्त्वाची लग्गी आहे, म्हणजे हे अक्षरच आहेत पण लग्गी म्हणून याचा वापर म्हणजे गुपकी तयार करण्यासाठी स्पेशल सोप्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्रिताल, सोळा मात्रा त्रिताल जो आहे आपण त्याच्यावरती डबल गुपकी एकदम चांगल्या पद्धतीने बसू शकतो. तर ते कोणत्या पद्धतीने बघा, दहा दिन दिन दहा दहा दिन दिन दहा दहा तीन तीन ता ता दिन धिन दहा, आठ मात्र्यामध्ये आपण घेतला आकार होता. तसा सोळा मात्र्यामध्ये दहा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा या पद्धतीने. तर बघा धा, आता सिंगल सांगतो नंतर डबल डायरेक्ट, धा धिन धिन या पद्धतीने सुरुवातीला बेसच सांगतो बघा, धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता, नंतर ता धिन धिन धा या पद्धतीने बघा, धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा. सुरुवातीला धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा याचीच प्रॅक्टिस करायची, म्हणजे हातामध्ये अक्षर बसतील. नंतर धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा या पद्धतीने धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा या पद्धतीने. आणि डबल वाजवत असताना धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन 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 धा धा धिन. त्याच्यानंतर पुन्हा डबल गुपकी या पद्धतीने.
या पद्धतीने आपण वाजवायचं. दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा दिन, या पद्धतीने आपण वरच्या हाताने सुद्धा वाजवू शकतो. तर खूप महत्त्वाचे सर्व बोल आहेत, तर या बोलाची चांगल्यात चांगली तुम्ही प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमची गुपकी चांगल्या पद्धतीने वाजल्या जाईल. तर बरेच जण असे व्हिडिओ स्किप करतात आणि मधातूनच चालले जातात. काही जणांचं म्हणणं असं असतं की व्हिडिओ जितका कमी असला तर तेवढ्यात जास्त जण पाहतील, पण आपल्याला जास्त जणांना पाहायची काही एवढी अपेक्षा नाही, कारण की सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ वाढला तरी चालेल, पण प्रॉपर सगळ्या गोष्टी जे मला माहिती आहेत ते तुम्हाला सांगणं <clears throat> गरजेचं आहे. कारण की सर्व माहिती जर आपल्याला असली तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, नाही तर बस एक बोल वाढला दहा then then दहा दहा then then दहा दहा then then दहा दहा then then दहा, बस लिहून घेतला आणि प्रॅक्टिस केली त्याची, झालं. एवढंच नाही, पूर्ण याच्यामध्ये जे जे सांगितलं ते ते एक एक बोल महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ वाढला तरी चालते, जास्त मिनटं झाला तरी चालते, पण संपूर्ण ज्ञान त्याच्यामध्ये सांगितल्या गेलं पाहिजे. आणि <clears throat> सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुपकी कशी वाजवावी आणि डबल हात कोणत्या पद्धतीने वाजवावा, तर त्याच्या जे स्पेशल लग्गे आहेत हे तर मी सांगितलं आहे एकदम सोप्या सोप्या तुम्हाला. तर त्याचे जे लग्गे आहेत तर ते यूट्यूबवरती मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत दोन्ही, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी आपल्याला देतो. तर त्यामध्ये सुद्धा या पद्धतीनेच मी सांगितलं, पण याच्यात एक दोन बोल नवीन सांगितला आणि सोप्या पद्धतीने सांगितला, तर तेही व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन लग्ग्या स्पेशल गुपकीच्या आहेत, तर ते कोणत्या पद्धतीने वाजतात तर त्या व्हिडिओमध्ये जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून ओपन करा आणि तो संपूर्ण व्हिडिओ बघा. तोही व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर त्याच्यामध्ये याच पद्धतीने सांगितलेलं आहे, पण याच्यामध्ये थोडा बदल आहे आणि त्याच्यामध्ये जे लग्गे आहेत ते लग्ग्या तुम्ही लिहून घ्या आणि प्रॅक्टिस करा. तर खूप महत्त्वाचे हे बोल आहेत, तर याची चांगल्यात चांगल्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. व त्यानंतर <clears throat> video आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा, कारण की ज्यांना या बोलांची गरज आहे त्यांच्यापर्यंत बोल पोहोचले पाहिजे. व त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपण ज्या भागामधून बोलता किंवा ज्या भागामधून <clears throat> video पाहता तर त्या भागाचे सुद्धा नाव कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे मलाही कळेल आपले व्हिडिओ कुठपर्यंत जातात. तर या सर्व बोलांची चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करा. रामकृष्ण हरी.